घटना गेल्या वर्षीची आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी संगमनेरमध्ये घटना घडली. धांदरफळ येथील एका सभेत ऐंशी वर्षीय ज्येष्ठ नेते वसंतराव देशमुख यांची जीभ घसरली. त्यांनी माजी मंत्री थोरात व त्यांच्या कुटुंबियांवर बोलताना बेताल टीका केली. विधानसभेचे वातावरण असल्याने थोरातांच्या कार्यकर्त्यांनी घुलेवाडी पोलीस स्टेशनला मोर्चा नेला आणि तिथे माजी खासदार सुजय विखे यांच्या विरोधात तालुका बंदीचा ठराव केला. त्यांच्या कार्यकर्त्यांनाही प्रवेश दिला जाणार नाही असा ठराव घेण्यात आला. खरं तर बेताल वक्तव्य वसंतराव देशमुख यांनी केलं होतं. त्यांच्याशी विखेंचा काहीही संबंध नव्हता. परंतु तरीही या निषेधार्थ प्रकरणात विखेंना ओढून त्यांच्या विरोधात ठराव करण्यात आला. जनतेला हे आवडलं नाही. या प्रकरणाचा व्हायचा तोच परिणाम झाला आणि विधानसभेला थोरातांचा पराभव झाला. या पराभवानंतर गेल्या वर्षभरात संगमनेरचं राजकीय वातावरण आता एकदम बदललंय. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीपूर्वी विखेंनी आता दुसऱ्यांदा संगमनेरात एन्ट्री केली आहे. त्यामुळे संगमनेरचं राजकारण ऐन हिवाळ्यात गरम झालंय. संगमनेरातील आगामी निवडणूक स्ट्रॅटेजीची थोडीशी हिंट विखेंनी देऊन टाकली आहे. तिकीट कुणाला मिळेल हेही सांगून टाकलंय. निवडणूक कशी होईल हेही बोललेत. संगमनेरात विखे नेमकं काय करणार याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. गेल्या विधानसभा निवडणुकीत मुख्यमंत्री पदाचे दावेदार असणाऱ्या ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरातांचा अनपेक्षित पराभव झाला. उमेदवार निश्चितीपूर्वी सुजय विखेंनी संगमनेरात घेतलेल्या तीन सभांमुळे थोरातांच्या पराभवाचं वातावरण तयार झालं होतं. सुजय विखेंनाच निवडणूक लढवायची होती, परंतु महायुतीच्या जागा वाटपात ही जागा शिवसेना शिंदे गटाला मिळाली. विखेंनी तेथेही डाव साधला. भाजपचे कार्यकर्ते असणाऱ्या अमोल खताळांना शिवसेना शिंदे गटात पाठवून निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं. त्यांच्या विजयाची जबाबदारीही घेतली. त्यानंतर पुढच्या वीस पंचवीस दिवसात पायाला भिंगरी बांधत थोरातांच्या विरोधकांना व नाराजांना एकत्र करण्याचं शिवधनुष्य विखेंनी उचललं. त्याचा व्हायचा तोच परिणाम झाला. थोरातांचा अकरा बारा हजारांच्या फरकाने पराभव झाला. गेल्या चाळीस वर्षात जे कुणालाच जमलं नाही ते सुजय विखेंनी करून दाखवलं. विधानसभेत विजय मिळवला खरा, पण स्थानिक पातळीवरील सगळ्यात सत्ता थोरातांच्या ताब्यात असल्याने स्वतःची विश्वासार्हता टिकवण्याचे दिव्य आमदार खताळांना साधायचे होते. केंद्रात व राज्यात महायुतीचे सरकार असल्याने निकालानंतरच आमदार खताळ कामाला लागले. सोबत पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील होतेच. ज्या मुद्द्यावर निवडणूक लढवली होती तो प्रत्येक मुद्दा सोडवण्याचा प्रयत्न करण्यात आल्याचा दावा आता महायुती करत आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी विखे खताळ ही जोडगोळी पुन्हा एकदा संगमनेरच्या राजकीय आखाड्यात उतरली आहे. आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दोन दिवसांपूर्वी सुजय विखेंनी संगमनेरात कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला. यासाठी भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस व इतर सर्व मित्रपक्षांच्या कार्यकर्त्यांना एकत्र करण्यात आले. या मेळाव्यात तिकीट कुणाला द्यायचं याबाबत सुजय विखेंनी जराशी हिंट दिली. ते म्हणाले, या निवडणुकीत कुणीही एकट्याने निर्णय घ्यायचा नाही. पुढच्या दोन दिवसात आमदार अमोल खताळ यांच्या अध्यक्षतेखाली समन्वय समिती स्थापन होईल.
त्यानंतर निवडलेले उमेदवार मंत्री राधाकृष्ण विखेंच्या मार्गदर्शनाखाली फायनल करण्यात येतील. उमेदवारीचा निकष हा जनाधार आणि कामावर आधारित असेल. रोज नेत्यांच्या भेटीगाठी घेणाऱ्यांना तिकीट मिळेलच असे नाही. विखेंच्या या वक्तव्याने मात्र नेत्यांसमोर लोंढा घोळणाऱ्यांचा हिरमोड झाला, पिंगा घालणाऱ्यांच्या पोटात गोळा आला. आगामी नगरपालिका व स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका या विकासाच्या मुद्द्यावर लढवल्या जातील हेही विखेंनी सांगून टाकलं. विधानसभा निवडणुकीत पाणी, रस्ते व विकासाचे शब्द संगमनेरकरांना दिले होते. त्यातला सगळ्यात महत्त्वाचा भोजापूर चारीचा प्रश्न सोडवायचा दावा आमदार खताळ व विखेंनी केला. जलसंपदा विभागाच्या माध्यमातून भोजापूर चारीला निधी मंजूर झाला. त्यापूर्वी नियोजित वेळेत पाणी आणले, कालव्यांची कामेही पूर्ण केली असा दावा विखेंनी केला. साकूर भागासाठी उपसा सिंचन योजनेची अंमलबजावणी सुरू असल्याचे विखेंनी सांगितले. याशिवाय रस्ते, वीज हे प्रश्नही हाताळले जात आहेत असे आमदार खताळांनी सांगितले. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीपूर्वी संगमनेरच्या विकासाचा मास्टर प्लॅन तयार केल्याचे असे सांगत विखेंनी संगमनेरमध्ये पूर्ण ताकदीने लढण्याचे संकेत दिले. थोरात तांबे विरुद्ध विखे खताळ ही लढाई पुन्हा एकदा रंगतदार होईल हे स्पष्ट झाले आहे. मित्रांनो, या निवडणुकीत कोण बाजी मारेल असे तुम्हाला वाटते? तुमचे उत्तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.